बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनला दणक्यात सुरुवात झाली आहे. यावेळी घरात ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्यापासून ते अगदी छोटा पुढारीपर्यंत अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातल्या व्यक्ती पाहायला मिळतात. पण या सगळ्या सदस्यात गुलीगत धोका स्टार suraj chavan याची घरातली एंट्री ही प्रेक्षकांसाठी सध्या तुफान चर्चेचा विषय ठरली. मात्र हा suraj chavan नक्की आहे तरी कोण आणि तो इथपर्यंत कसा पोचला, हे आणि असे अनेक प्रश्न अनेकांना पडले आहेत. चला तर पाहूया त्याचा आजवरचा हा प्रवास. सूरज हा मूळचा बारामतीचा. बारामतीतील मोरेगाव शेजारील मोडवे या गावात तो वास्तव्यास आहे. सूरजचा जन्म हा अत्यंत गरीब व छोट्या कुटुंबात झाला. अशातच लहानपणीच त्याच्या डोक्यावरचं आई-वडिलांचं छत्र हरपलं. त्यानंतर मोठ्या बहिणीने त्याचा सांभाळ केला. त्याचा स्वभाव हा फार भोळा आणि मृदू आहे. लहानपणापासूनच त्याने गरिबीत हलाखीचे दिवस पाहिले. त्यामुळे तो त्याचं शिक्षणही पूर्ण करू शकला नाही. काम करता करता, मोलमजुरी करता करता त्याचं आठवीपर्यंतचं शिक्षण कसंबसं पार पडलं. एक दिवस त्याच्या बहिणीच्या मुलाने त्याला टिकटॉक या ॲपबद्दल सांगितलं. त्यानंतर सूरजने बहिणीच्या मोबाईलवर एक व्हिडिओ बनवला आणि अचानक तो व्हायरलही झाला. त्याला प्रसिद्धी मिळू लागली. त्याने मोलमजुरी करून पैसे साठवत स्वतःचा फोन घेतला आणि मग तो व्हिडिओ बनवू लागला. टिकटॉकवर तो इतका प्रसिद्ध झाला की लोक स्वतः त्याला भेटण्यासाठी येऊ लागले. अनेक जणांनी त्याला मदत देखील केली. कालांतराने भारतात टिकटॉक बॅन झालं. त्यानंतर सूरजला यूट्यूबवरील प्रेमासाठी काही पण या सिरीजसाठी विचारणा झाली. त्यानंतर त्याने बुक्कीत टेंगूळ हे व्हिडिओ केले. मागोमाग त्याला काही चित्रपटात देखील काम करण्यासाठी विचारणा झाली. आज सूरजचे यूट्यूब व इंस्टाग्राम या सोशल प्लॅटफॉर्म्सवर लाखो फॉलोअर्स आहेत. सूरजने शून्यातून विश्व निर्माण केलं. आपण कसे दिसतो यापेक्षा आपल्या कलेला प्रोत्साहन देत त्याने आयुष्यात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द ठेवली. आता तो बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये दिसत आहे. घरातील सदस्यांशी बोलताना त्याने आपण यूट्यूबमधून दिवसाला तब्बल 80,000 रुपये कमवतो असं सांगितलं. खरं तर सूरजला बिग बॉसच्या घरात पाहताच अनेकांनी त्याला सोशल मीडियावर ट्रोल करायला सुरुवात केली. पण त्याचा इथवर पोहोचण्याचा हा प्रवास अजिबात सोपा नव्हता. सूरजची ही जिद्दी, प्रेरणादायी आणि खडतर कथा अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. सोशल मीडियावर धुमाकूळ घालणारा सूरज आता बिग बॉसच्या घरात कसा गुलीगत धुमाकूळ घालतो हे पाहणं रंजक ठरणार आहे.
मला परिस्थिती सांगितली ना, लय वाईट.
मेन तिथं प्रॉब्लेम काय?
माझा पप्पाला ना कॅन्सर झाला, ती गाठ कॅन्सरची डायरेक्ट उचलले, डायरेक्ट झाला. मग माझ्या आईला ना ती येड लागलं, म्हणजे विचार करून टेन्शन घेऊन येड लागलं. तिला रक्ताच्या उलट्या व्हायला लागल्या. रक्ताच्या उलट्या झाल्या की मग तिला लय त्रास व्हायचा, बापाचाच विचार सारखं करायचं. मग ती बी खसून गेली. मग सासूचा इकडं जीव गेलाय आणि सुनाचा इकडं जीव गेलाय, म्हणजे आजीचा इकडं जीव गेला ना माझ्या मम्मीचा इकडं जीव गेला.
रे.
म्हणजे तोंड बघितली नाही एकीमेकीची, सासू सुनाची तोंड बघितली.
एकाच वेळेला म्हणजे.
आजोबा नाही, आजी नाही, फक्त आत्ते आणि पाच बहीण.
आत्या आणि तुम्हाला सख्या पाच बहिणी.
हं? हो.
सख्या पाच बहिणी.
अरे वा.
तसे मला ना 8 बहिणी होत्या.
8 बहिणी.
हा, होते, वाढल्या. तसं आठवा केलीच ना ते.
तू आठवायस?
हा.
ते लोक त्यांची काय रिॲक्शन असते? तू असे रील्स करतोस किंवा त्यात ते काय म्हणतात, त्यांचं काय असतं?
त्यांना एकच वाटतंय की मला पहिले लय लुटले ना लोकांनी, ती म्हणतात फक्त तू सुधर, तू सुधारला ना आम्हाला लय बरं वाटतं.
पण लुटन म्हणजे तुला यातनं जे पैसे मिळतात ते?
हा, मला 80,000 दिवसाला भेटायचे.
दिवसाला 80,000?
नुसतं कटिंगला, लिबिन कापायला.
पुण्यात?
त्या टायमिंगला.
कुठे कुठे जायचं?
म्हणजे कधी?
टिकटॉकच्या टायमिंगला. आता मी 30-50 हजार बी घ्यायचे त्या टाइम.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.